नमस्कार, Leena's Food Marathi मध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला चटपटीत चवीचा हराभरा कबाब करून दाखवणार आहे. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर Leena's Food Marathi ला सबस्क्राईब करा, व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन आहे ते दाबा आणि हो, बाजूची घंटी पण दाबा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केली की तुम्हाला लगेच पाहता येईल.
हराभरा कबाब करण्यासाठी लागणारं साहित्य आहे तेल, तीन मध्यम आकाराचे बटाटे उकडून सोलून किसून घेतलेले आहेत, अर्धी जुडी पालक हिरवी कोवळी पाने धुवून चिरून उकळत्या पाण्यात घालून चाळणीमध्ये निथळत ठेवलेला होता. पालकातील सर्व पाणी निथळल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेला आहे. एक कप ताजा ओला हिरवा वाटाणा उकडून तो सुद्धा मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेतलेला आहे. कॉर्नफ्लावर, थोडे ब्रेडचे क्रम्स, तीन हिरव्या मिरच्या, थोडासा पुदिना आणि कोथिंबीर मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा लिंबूचा रस, मीठ चवीनुसार आणि काजू. एका बाउलमध्ये पालकची पेस्ट, जाडसर वाटलेला वाटाणा, मिरची पुदिना कोथिंबीरची पेस्ट, किसलेला बटाटा, जिरे पावडर, गरम मसाला घालून मिक्स करून घेऊया. मिश्रण एकजीव होण्यासाठी याच्यात थोडे थोडे कॉर्नफ्लॉवर घालून मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ, लिंबूचा रस घालून पुन्हा मिक्स करून घेऊया. एका प्लेटमध्ये ब्रेड क्रम्स घेऊयात. मिश्रण हाताला चिटकू नये म्हणून हाताला थोडेसे तेल लावून घेतलेलं आहे. आता लिंबाच्या आकाराचा गोळा घेऊन त्याचा असा चपटा आकार करून घेऊया. वरून याला काजू लावूया आणि ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घेऊया. याच पद्धतीने सर्व मिश्रणाचे कबाब करून घ्यायचे आहे. सर्व मिश्रणाचे कबाब करून झालेले आहेत. कबाब आपण शॅलो फ्राय करणार असल्यामुळे गॅसच्या मध्यम आचेवर पॅन गरम करून त्याच्यावर एक चमचा तेल घालूया. तेल पसरवून घेऊया. गॅसची आच कमी करून याच्यावर एक एक कबाब ठेवूया. कबाबसाठी घेतलेले साहित्य सर्व उकडलेले असल्यामुळे याला भाजायला जास्त वेळ लागणार नाहीये. तीन चार मिनिटातच कबाब तयार होणार आहेत.
एक ते दोन मिनिटे झाल्यानंतर कबाब पलटून घेऊया. आता दुसरी बाजू पण दोन मिनिटे भाजून घेऊया. दोन मिनिटे झाल्यानंतर कबाब पलटून घेऊया. कबाब दोन्ही बाजूने शॅलो फ्राय करून झालेले आहेत. गरम गरम हराभरा कबाब टोमॅटो केचप किंवा टोमॅटो सॉससोबत खाण्यासाठी तयार आहे.
हराभरा कबाब खूप छान झालेला आहे, तुम्ही नक्की करून बघा. मला आशा आहे आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.